Bhoomiputra News, वास्तव बातमी.
अंतरवाली सराटी या ठिकाणी नुकतीच मनोज जरांगे पाटील यांची बैठक संपन्न झाली असून या बैठकीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने हजर झाले होते. सोलापूरमधून माऊली पवार हेही या बैठकीसाठी आणि मोठ्या संख्येने समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिला होता. आताच्या बैठकीमधून काय निष्पन्न झालं याबाबत आपण माऊली पवार यांशी चर्चा करणार आहोत. माऊली पवार, आता बैठक संपन्न झाली, या बैठकीमधून काय मेसेज गेला समाजासाठी?
अण्णासाहेब पाटलानंतर ज्यांनी मराठ्यांचं संघटन केलं असे संघर्ष होते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आवाहन केलं की सत्ताधारी ज्यांनी गुलालाचा अपमान केलाय त्यामुळे त्यांना तर मतदान नाहीच, आणि विरोधकांनी सुद्धा एक मतानं 10% आरक्षण मान्य केलंय, 50%च्या आत ओबीसीतून आपलं आरक्षण ते मान्य करत नाहीत, आणि जो उमेदवार 50%च्या आतून ओबीसी मधून मान्य करल, लेखी देईल, त्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहा, अन्यथा आपल्या आपल्या जिल्ह्यातून राखीव मतदारसंघ असेल तर त्या दलित बांधवांना विश्वासात घ्या, SC STच्या मतदारसंघात त्यांना विश्वासात घ्या, मुस्लिम बांधवांना विश्वासात घ्या, धनगर समाजाला विश्वासात घ्या, आणि आपला एक अपक्ष उमेदवार प्रत्येक ओपन मतदारसंघातून आपण त्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी येणाऱ्या 30 तारखेला जिल्ह्या जिल्ह्यातून गावागावातून बैठका घेऊन एकास एक उमेदवार सत्ताधारी, विरोधक आणि आपला अशा पद्धतीने अपक्ष उमेदवार असा द्यायचा या बैठकीत निर्णय झाला आहे. आता बाकीची प्रक्रिया गावाकडे जाऊन जे गावातली प्रमुख मंडळी जी समाज आहेत त्यांच्याकडे तो निर्णय होईल.
म्हणजे मराठा समाज हा 17 ते 18 मतदारसंघात आपलं प्राबल्य राखून आहे. या प्रत्येक मतदारसंघात आपण उमेदवार उभे करणार का 48 मतदारसंघात उमेदवार?
महाराष्ट्रात 9 मतदारसंघ SC आणि STचे, त्या बांधवांना पण बरोबर घेणार आम्ही, त्या मतदारसंघात त्यांना उभा करणार आणि त्यांची मदत आम्ही आपल्या ओपन.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.